काही शेतकऱ्यांचा असे पण क्वेश्चन बघितले मी, प्रश्न बघितले बघा की काही भाग जसं की बुलढाणा साईड असो किंवा इकडं बीड साईड असो, त्यांचं म्हणणं आहे की काय आमच्या भागात पाऊस नाही अद्याप पूर्णतः, म्हणजे पाऊस आला परंतु कमी प्रमाणात, तर त्यांचं राहिलेल्या भागात जे सुटलेल्या भाग एकंदरीत त्यांना कधी पाऊस नेमकं, असं एक काही प्रश्न आहे.
तीस जून तीस जून एक जुलै, दोन आणि तीन जुलै ह्या दरम्यान तुम्हाला सांगतो नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या भागामध्ये ना खूप मोठा पाऊस पडणार आहे.
हो हो
त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम
हो हो
तिकडे खूप पडणार आहे. त्याच्यानंतर ते पाऊस तसं पुढं पुढं सरकत परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, इकडं जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार असं जाणार आहे.
हो.
मध्य प्रदेशकडे खूप पडणार आहे, त्याच्यामुळे ना महाराष्ट्राच्या सीमालगत भागात पाऊस पडणार आहे. घाटाच्या खाली जळगावकडं, अकोटकडं, इकडं अचलपूर.
हॅलो.
आणि त्याच्यानंतर काय झालं, आवर्षणग्रस्त तुम्हाला सांगतो बीड जिल्हा, लातूर जिल्हा,
हो हो.
त्याच्यानंतर बार
बुलढाण्याचा काही भाग आहे.
तुम्हाला मंगळवारपासून पाऊस येईल बघा.
हो
मंगळवार म्हणजे एक तारखेपासून एक दोन तीनच्या दरम्यान मग भाग बदलत पाऊस पडणार आहे तिकडे
हो हो हो
त्यांच्यासाठी.
हो साहेब.
आणि कोकण आणि घाटमाथ्यावरला पाऊस चालूच राहणार, त्यांचा बंदच होणार नाही.
हो हो
जरा द्राक्ष पीक यंदा जरा धोक्याचं जाईल जरा. पूर्व विदर्भ सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच खूपच पडणार आहे.
हो हो.
सतत झाड पडणार आहे, रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे, कुठं मुसळधार देखील पडणार आहे. विदर्भ आणि पूर्व विदर्भ अकरा जिल्ह्यात.
समजा आता खा आता खत टाकायचा पहिला खताचा डोस पूर्ण करायचा आहे कपाशीनं, तर त्यांचा काही प्रश्न शेतकऱ्यांचे आहे की नेमका आता द्यायला चालेल की नाही या टायमामध्ये?
पाच सहा तारखेला एकदा पाऊस येणार आहे.
हां, खूप जास्त का याच्यामध्ये तसं जर आता तुम्ही तुमचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामला बघितले ते शेतकऱ्यांचे ते कपाशीचे वगैरे ते.
हा, मी माझं कापसाचं चालू ठेवायला सांगणार.
हो ना, तेच म्हणलं, कारण की आता पहिला द्यायला चालेल का साहेब मग या आठवड्यामध्ये?
हो, देऊन टाका, आयता पाऊस येणार आहे.
हां, तेच म्हणलं. तसं तर समज ज्या भागामध्ये जास्तच पाऊस झाला तर मग झाडं खराब व्हायचे चान्सेस असते. काय आषाढी एकादशीच पाऊस का सर यावर्षी? भरपूर मी कॉमेंट बघितलं बरं का तुमच्या पण व्हिडिओच्या खाली जुन्या.
यावेळेस येणार आहे सहा सात सात तारखेला. सहाला ना काय होणार, इकडल्या भागात पडणार आहे, पण सातला मात्र चांगला पडणार आहे बऱ्याच ठिकाणी.
जुलैच्या.
हो, सात सहा सात आठच्या दरम्यान.
हो
त्या सांगतो सात जुलै माझा वाढदिवस, सात सात माझी जन्मतारीख आहे, सात सात आठ येतात.
नक्कीच साहेब. हो साहेब, काही दिवस अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा साहेब.
गाडीचा नंबर आहे माझ्या सदुसष्ट सदुसष्ट.
फॉर्च्युनरचा का?
हां, किती? एम एच बावीस सदुसष्ट सदुसष्ट.
सदुसष्ट सदुसष्ट. उमेश भाई.
मिसेसची जन्मतारीख आहे सहा सात.
सहा सात.
आणि माझी सात सात, म्हणजे दोन्ही आकडे येतात सहा सात सात सात.
बरोबर बरोबर साहेब, मॅ मॅच झालं साहेब ते आणि तुमचं डेट ऑफ बर्थ लक्षात आलं साहेब.
<laughs> आलं ना लक्षात?
सदुसष्ट.
तसं करून ते नंबर घेतलेला आहे.
काही शेतकऱ्यांचा असे पण क्वेश्चन बघितले मी, प्रश्न बघितले बघा की काही भाग जसं की बुलढाणा साईड असो किंवा इकडं बीड साईड असो, त्यांचं म्हणणं आहे की काय आमच्या भागात पाऊस नाही अद्याप पूर्णतः, म्हणजे पाऊस आला परंतु कमी प्रमाणात, तर त्यांचं राहिलेल्या भागात जे सुटलेल्या भाग आहे एकंदरीत त्यांना कधी पाऊस नेमकं, असं एक काही प्रश्न आहे.
तीस जून तीस जून एक जुलै दोन आणि तीन जुलै ह्या दरम्यान तुम्हाला सांगतो नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या भागामध्ये ना खूप मोठा पाऊस पडणार आहे.
हो हो
त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम
हो हो
तिकडे खूप पडणार आहे. त्याच्यानंतर ते पाऊस तसं पुढं पुढं सरकत परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, इकडं जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार असं जाणार आहे.
हो.
मध्य प्रदेशकडे खूप पडणार आहे, त्याच्यामुळे ना महाराष्ट्राच्या सीमालगत भागात पाऊस पडणार आहे. घाटाच्या खाली जळगावकडं, अकोटकडं, इकडं अचलपूर.
हॅलो.
आणि त्याच्यानंतर काय झालं, आवर्षणग्रस्त तुम्हाला सांगतो बीड जिल्हा, लातूर जिल्हा,
हो हो.
त्याच्यानंतर बार
बुलढाण्याचा काही भाग आहे.
तुम्हाला मंगळवारपासून पाऊस येईल बघा.
हो
मंगळवार म्हणजे एक तारखेपासून एक दोन तीनच्या दरम्यान मग भाग बदलत पाऊस पडणार आहे तिकडे
हो हो हो. अ, हो अ, साहेब.
त्यांच्यासाठी. आणि कोकण आणि घाटमाथ्यावरला पाऊस चालूच राहणार, त्यांचा बंदच होणार नाही.
हो हो
जरा द्राक्ष पीक यंदा जरा धोक्याचं जाईल जरा. पूर्व विदर्भ सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच खूपच पडणार आहे.
हो हो.
सतत झाड पडणार आहे, रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे, कुठं मुसळधार देखील पडणार आहे. विदर्भ आणि पूर्व विदर्भ अकरा जिल्ह्यात.
समजा आता खा आता खत टाकायचा पहिला खताचा डोस पूर्ण करायचा आहे कपाशीनं, तर त्यांचा काही प्रश्न शेतकऱ्यांचे आहे की नेमका आता द्यायला चालेल की नाही या टायमामध्ये?
पाच सहा तारखेला एकदा पाऊस येणार आहे.
हां, खूप जास्त का याच्यामध्ये तसं जर आता तुम्ही तुमचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामला बघितले ते शेतकऱ्यांचे ते कपाशीचे वगैरे ते.
हा, मी माझं कापसाचं चालू ठेवायला सांगणार.
हो ना, तेच म्हणलं कारण की आता पहिला द्यायला चालेल का साहेब मग या आठवड्यामध्ये?
हो, देऊन टाका, आईचा पाऊस येणार आहे.
हां, तेच म्हणलं तसं तर समज ज्या भागामध्ये जास्त पाऊस झाला तर मग झाडं खराब व्हायचे चान्सेस असते. काय आषाढी एकादशीच पाऊस का सर यावर्षी? भरपूर मी कॉमेंट बघितलं बरं का तुमच्या पण व्हिडिओच्या खाली जुन्या.
यावेळेस येणार आहे सहा सात सात तारखेला. सहाला ना काय होणार, इकडल्या भागात पडणार आहे, पण सातला मात्र चांगला पडणार आहे बऱ्याच ठिकाणी.
जुलैच्या.
हो, सात सहा सात आठच्या दरम्यान.
हो
त्या सांगतो सात जुलै माझा वाढदिवस, सात सात माझी जन्मतारीख आहे, सात सात आठ येतात.
नक्कीच साहेब. हो साहेब, प काही दिवस अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा साहेब.
गाडीचा नंबर आहे माझ्या सदुसष्ट सदुसष्ट.
फॉर्च्युनरचा का?
हां, किती? एम एच बावीस सदुसष्ट सदुसष्ट.
सदुसष्ट सदुसष्ट. उमेश भाई.
मिसेसची जन्मतारीख आहे सहा सात.
सहा सात.
आणि माझी सात सात, म्हणजे दोन्ही आकडे येतात, सहा सात सात सात.
बरोबर बरोबर साहेब, मॅ मॅच झालं साहेब ते आणि तुमचं डेट ऑफ बर्थ.
आलं ना लक्षात?
लक्षात आलं साहेब. जसं
तसं करून ते नंबर घेतलेला आहे.
काही शेतकऱ्यांचा असे पण क्वेश्चन बघितले मी, प्रश्न बघितले बघा की काही भाग जसं की बुलढाणा साईड असो किंवा इकडं बीड साईड असो, त्यांचं म्हणणं आहे की काय आमच्या भागात पाऊस नाही अद्याप पूर्णतः, म्हणजे पाऊस आला परंतु कमी प्रमाणात, तर त्यांचं राहिलेल्या भागात जे सुटलेल्या भाग एकंदरीत त्यांना कधी पाऊस नेमकं, असं एक काही प्रश्न आहे.
तीस जून तीस जून एक जुलै, दोन आणि तीन जुलै ह्या दरम्यान तुम्हाला सांगतो, नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या भागामध्ये ना खूप मोठा पाऊस पडणार आहे.
हो हो
त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम
हो हो
तिकडे खूप पडणार आहे. त्याच्यानंतर ते पाऊस तसं पुढं पुढं सरकत परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, इकडं जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार असं जाणार आहे.
हो.
मध्य प्रदेशकडे खूप पडणार आहे, त्याच्यामुळे ना महाराष्ट्राच्या सीमालगत भागात पाऊस पडणार आहे. घाटाच्या खाली जळगावकडं, अकोटकडं, इकडं अचलपूर.
हॅलो.
आणि त्याच्यानंतर काय झालं, आवर्षणग्रस्त तुम्हाला सांगतो बीड जिल्हा, लातूर जिल्हा,
हो हो.
त्याच्यानंतर बार
बुलढाण्याचा काही भाग आहे.
तुम्हाला मंगळवारपासून पाऊस येईल बघा.
हो
मंगळवार म्हणजे एक तारखेपासून एक दोन तीनच्या दरम्यान मग भाग बदलत पाऊस पडणार आहे तिकडे
हो हो हो. अ, हो अ, साहेब.
त्यांच्यासाठी. आणि कोकण आणि घाटमाथ्यावरला पाऊस चालूच राहणार, त्यांचा बंदच होणार नाही.
हो हो
जरा द्राक्ष पीक यंदा जरा धोक्याचं जाईल जरा. पूर्व विदर्भ सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच खूपच पडणार आहे.
हो हो.
सतत झाड पडणार आहे, रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे, कुठं मुसळधार देखील पडणार आहे. विदर्भ आणि पूर्व विदर्भ अकरा जिल्ह्यात.
समजा आता खा आता खत टाकायचा पहिला खताचा डोस पूर्ण करायचा आहे कपाशीनं, तर त्यांचा काही प्रश्न शेतकऱ्यांचे आहे की नेमका आता द्यायला चालेल की नाही या टायमामध्ये?
पाच सहा तारखेला एकदा पाऊस येणार आहे.
हां. खूप जास्त का याच्यामध्ये तसं जर आता तुम्ही तुमचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामला बघितले ते शेतकऱ्यांचे ते कपाशीचे वगैरे ते.
हा, मी माझं कापसाचं चालू ठेवायला सांगणार.
हो ना, तेच म्हणलं कारण की आता पहिला द्यायला चालेल का साहेब मग या आठवड्यामध्ये?
हो, देऊन टाका, आयता पाऊस येणार आहे.
हां, तेच म्हणलं तसं तर समज ज्या भागामध्ये जास्त पाऊस झाला तर मग झाडं खराब व्हायचे चान्सेस असते. काय आषाढी एकादशीच पाऊस का सर यावर्षी भरपूर मी कॉमेंट बघितलं बरं का तुमच्या पण व्हिडिओच्या खाली जुन्या.
यावेळेस येणार आहे सहा सात सात तारखेला. सहाला ना काय होणार, इकडल्या भागात पडणार आहे, पण सातला मात्र चांगला पडणार आहे बऱ्याच ठिकाणी.
जुलैच्या.
हो, सात सहा सात आठच्या दरम्यान.
हो
त्या सांगतो, सात जुलै माझा वाढदिवस, सात सात माझी जन्मतारीख आहे, सात सात आठ येतात.
नक्कीच साहेब. हो साहेब, प काही दिवस अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा साहेब.
गाडीचा नंबर आहे माझ्या सदुसष्ट सदुसष्ट.
फॉर्च्युनरचा का?
हां, किती? एम एच बावीस सदुसष्ट सदुसष्ट.
सदुसष्ट सदुसष्ट. उमेश भाई.
मिसेसची जन्मतारीख आहे सहा सात.
सहा सात.
आणि माझी सात सात, म्हणजे दोन्ही आकडे येतात सहा सात सात सात.
बरोबर बरोबर साहेब, मॅ मॅच झालं साहेब ते आणि तुमचं डेट ऑफ बर्थ
<laughs> आलं ना लक्षात?
लक्षात आलं साहेब. जसं
तसं करून ते नंबर घेतलेला आहे.
काही शेतकऱ्यांचा असे पण क्वेश्चन बघितले मी, प्रश्न बघितले बघा की काही भाग जसं की बुलढाणा साईड असो किंवा इकडं बीड साईड असो, त्यांचं म्हणणं आहे की काय आमच्या भागात पाऊस नाही अद्याप पूर्णतः, म्हणजे पाऊस आला परंतु कमी प्रमाणात, तर त्यांचं राहिलेल्या भागात जे सुटलेल्या भाग एकंदरीत त्यांना कधी पाऊस नेमकं, असं एक काही प्रश्न आहे.
तीस जून तीस जून एक जुलै दोन आणि तीन जुलै ह्या दरम्यान तुम्हाला सांगतो नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या भागामध्ये ना खूप मोठा पाऊस पडणार आहे.
हो हो
त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम
हो हो
तिकडे खूप पडणार आहे. त्याच्यानंतर ते पाऊस तसं पुढं पुढं सरकत परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, इकडं जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार असं जाणार आहे.
हो.
मध्य प्रदेशकडे खूप पडणार आहे, त्याच्यामुळे ना महाराष्ट्राच्या सीमालगत भागात पाऊस पडणार आहे. घाटाच्या खाली जळगावकडं, अकोटकडं, इकडं अचलपूर.
हॅलो.
आणि त्याच्यानंतर काय झालं, आवर्षणग्रस्त तुम्हाला सांगतो बीड जिल्हा, लातूर जिल्हा,
हो हो.
त्याच्यानंतर बार
बुलढाण्याचा काही भाग आहे.
तुम्हाला मंगळवारपासून पाऊस येईल बघा.
हो
मंगळवार म्हणजे एक तारखेपासून एक दोन तीनच्या दरम्यान मग भाग बदलत पाऊस पडणार आहे तिकडे
हो हो हो. अ, हो अ, साहेब.
त्यांच्यासाठी. आणि कोकण आणि घाटमाथ्यावरला पाऊस चालूच राहणार, त्यांचा बंदच होणार नाही.
हो हो
जरा द्राक्ष पीक यंदा जरा धोक्याचं जाईल जरा. पूर्व विदर्भ सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच खूपच पडणार आहे.
हो हो.
सतत झाड पडणार आहे, रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे, कुठं मुसळधार देखील पडणार आहे. विदर्भ आणि पूर्व विदर्भ अकरा जिल्ह्यात.
समजा आता खा आता खत टाकायचा पहिला खताचा डोस पूर्ण करायचा आहे कपाशीनं, तर त्यांचा काही प्रश्न शेतकऱ्यांचे आहे की नेमका आता द्यायला चालेल की नाही या टायमामध्ये?
पाच सहा तारखेला एकदा पाऊस येणार आहे.
हां, खूप जास्त का याच्यामध्ये साहेब. तसं जर आता तुम्ही तुमचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामला बघितले ते शेतकऱ्यांचे ते कपाशीचे वगैरे ते.
हा, मी माझं कापसाचं चालू ठेवायला सांगणार.
हो ना, तेच म्हणलं, कारण की आता पहिला द्यायला चालेल का साहेब मग या आठवड्यामध्ये?
हो, देऊन टाका, आयता पाऊस येणार आहे.
हां, तेच म्हणलं. तसं तर समज ज्या भागामध्ये जास्त पाऊस झाला तर मग झाडं खराब व्हायचे चान्सेस असते. काय आषाढी एकादशीच पाऊस का सर यावर्षी? भरपूर मी कॉमेंट बघितलं बरं का तुमच्या पण व्हिडिओच्या खाली जुन्या.
यावेळेस येणार आहे सहा सात सात तारखेला. सहाला ना काय होणार, इकडल्या भागात पडणार आहे, पण सातला मात्र चांगला पडणार आहे बऱ्याच ठिकाणी.
जुलैच्या.
हो, सात सहा सात आठच्या दरम्यान.
हो
त्या सांगतो सात जुलै माझा वाढदिवस, सात सात माझी जन्मतारीख आहे, सात सात आठ येतात.
नक्कीच साहेब. हो साहेब, प- काही दिवस अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा साहेब.
गाडीचा नंबर आहे माझ्या सदुसष्ट सदुसष्ट.
फॉर्च्युनरचा का?
हां, किती? एम एच बावीस सदुसष्ट सदुसष्ट.
सदुसष्ट सदुसष्ट. उमेश भाई.
मिसेसची जन्मतारीख आहे सहा सात.
सहा सात.
आणि माझी सात सात, म्हणजे दोन्ही आकडे येतात, सहा सात सात सात.
बरोबर बरोबर साहेब, मॅ मॅच झालं साहेब ते आणि तुमचं डेट ऑफ बर्थ.
<laughs> आलं ना लक्षात?
लक्षात आलं साहेब जसं.
तसं करून ते नंबर घेतलेला आहे.
काही शेतकऱ्यांचा असे पण क्वेश्चन बघितले मी, प्रश्न बघितले बघा की काही भाग जसं की बुलढाणा साईड असो किंवा इकडं बीड साईड असो, त्यांचं म्हणणं आहे की काय आमच्या भागात पाऊस नाही अद्यापही पूर्णतः, म्हणजे पाऊस आला परंतु कमी प्रमाणात, तर त्यांचं राहिलेल्या भागात जे सुटलेल्या भाग आहे एकंदरीत त्यांना कधी पाऊस नेमकं, असं एक काही प्रश्न आहे.
तीस जून तीस जून एक जुलै, दोन आणि तीन जुलै ह्या दरम्यान तुम्हाला सांगतो, नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या भागामध्ये.
हो.